एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
सध्या महानगरपालिका निवडणुकीचा प्रचार सुरू आहे आणि प्रचार दरम्यान आपल्याला उमेदवार घरोघरी जाताना दिसत आहे. लक्ष असू द्या हे बोलताना दिसत आहे. परंतु आपण सर्वांनी एक प्रश्न आवर्जून आपल्या घरी आलेल्या उमेदवारांना विचारावे की आपल्या शहराची, आपल्या प्रभागाची ट्रॅफिक जामची समस्या तुम्ही कशी सोडवू शकता आणि तुम्ही त्याच्यासाठी काय करू शकता. कारण शहरात ट्रॅफिक जामची समस्या खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. 6 जानेवारी रोजी गोपालनगरच्या चौकवर मागच्या अर्ध्या तासपासून ट्रॅफिक जाम होते. तिथे एक पण गाडी हालू देखील शकत नव्हती आणि समोर मागे देखील जाऊ शकत नव्हती. साईनगरवरून गोपालनगरला जाणारे, गोपालनगरवरून साईनगरला जाणारे आणि सिटीमधून साईनगर, बडनेरा आणि गोपालनगरला जाणारे आणि बडनेरावरून सिटीमध्ये जाणारे ते सगळे मागच्या 20-25 मिनिटापासून ट्रॅफिक जाममध्ये अडकले होते. म्हणजे सिटीतून येणारा ट्रॅफिक देखील अडकला होता आणि बडनेरा साईनगरवरून जाणारा ट्रॅफिक देखील अडकला होता. आणि विशेष म्हणजे त्या ट्रॅफिक जाममध्ये एक ॲम्ब्युलन्स देखील अडकली होती. मागच्या 10 मिनिटापासून ती ॲम्ब्युलन्स ट्रॅफिक जाममध्ये अडकली होती. एवढेच नाही तर तिथे एक पण ट्रॅफिक पोलीस दिसत नव्हते. गेल्या 20-25 मिनिटापासून ट्रॅफिक जाम होतं, लोक अडकून होते. तर खूप वेळानंतर तिथे ट्रॅफिक पोलीस आले आणि त्यांनी ट्रॅफिक सोडवले. परंतु त्याआधी जे अर्ध्या तासाचा ट्रॅफिक जाम झाला होता, जिथून एक पण गाडी हालू शकत नव्हती, येऊ शकत नव्हती आणि एवढेच नाही तर लांब ट्रॅफिक जाम झाले होते. म्हणजे साईनगरच्या मार्गावर गाडी अडकल्या होत्या. आता त्या परिसरात ट्रॅफिक जाम पहिल्यांदा तर झाले नव्हते, ते अनेकदा या मार्गावर आणि या चौकात ट्रॅफिक जाम झालेले आहे. आणि साईनगर, बडनेरा, गोपालनगर येथील नागरिकांना आणि ये जा करणाऱ्या नागरिकांना अनेकदा ट्रॅफिक जामला समोर जावे लागले आहे. त्यांना 20-25 मिनिट त्या ट्रॅफिकमध्ये अडकून राहावे लागत आहे. म्हणून आपल्या उमेदवाराला हा प्रश्न नक्की विचारा की ट्रॅफिक जामची समस्या कशी सुटणार आणि तुम्ही त्याच्यासाठी काय करणार.
गाडी फाईन मारली आहे म्हणा फक्त आम्हाला. नाही, टू व्हीलरवाल्याने काढायला पाहिजे, जरासं इकडनं जायला पाहिजे.